ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महिलेच्या गळ्यावर कोयत्याने वार करून खून. उदगीर तालुक्यातील तोंडारपाटी साखर कारखान्याजवळील घटना. उदगीर तालुक्यातील तोंडारपाटी विलास सहकारी साखर कारखाना युनिट 2 हंगरगा रोडवर असलेल्या घरामध्ये सकुबाई तुळशीराम वाघमारे वय वर्ष 65 या महिलेच्या गळ्यावर कोयत्याने 3 ते 4 वार करून खून केल्याची घटना 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे.
या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक Tanaji Cherle, police head constable Shirse, Nana Shinde, Raju Ghorpade, Tidole हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरून कोयता जप्त करण्यात आला. या घटनेमागील मारेकऱ्यांचा ग्रामीण पोलीस शोध घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.